चौकात आलेले आहोत. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण बघत आहोत. या बिंदू चौकात हा ऐतिहासिक पुतळा आहे आणि या ऐतिहासिक पुतळा याकरिता की बाबासाहेब आंबेडकर हयात असताना 9 डिसेंबर 1950ला परिषदेच्या वतीनं 9 डिसेंबर 1950 रोजी या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये भारतात पहिल्यांदा जर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कुठे बसला असेल तर तो कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांचा कारभार ज्या ठिकाणी होता, ज्याला करवीर संस्थान म्हणतात, त्या कोल्हापुराच्या बिंदू चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण बघतो आहे. आणि हा पुतळा या उद्घाटन समारंभ ज्या पद्धतीने झाला त्याचे भाई माधवराव बागुल हे मराठा समाजाचे नेते होते, त्यांनी त्यांच्या उपस्थितीत जनतेच्या वतीनं आणि हे शिल्पकार जे आहेत बाळ चव्हाण यांनी याचं शिल्प बनवलं आहे बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हणजे भारतात आता 56च्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे बनले, परंतु 50ला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी बनला. याच दिवशी याच ठिकाणी बाजूला आपण बघतो आहोत तो महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा सुद्धा यावा आपण इकडे बघावं की महात्मा ज्योतिबा फुले यांचाही पुतळा त्याच दिवशी या पुतळ्याचं उद्घाटन झालं आणि ह्या पुतळ्याचं उद्घाटन महात्मा फुले हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु होते आणि बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु असल्यामुळं माधवराव बागुल यांच्या लक्षात आलं की आपण गुरुचेल्यांचे पुतळे बसवावेत आणि म्हणून एकाच दिवशी हा सुद्धा 9 डिसेंबर 1950 रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा बसवला. आणि हे शहीद स्मारक आहे, हे आपण बघतात, हे शहीद स्मारक आहे आणि हे शहीद स्मारकाच्या आजूबाजूला हे शहीद स्मारक, कारण इथला मेन चौक आहे कोल्हापुरातला ज्याला बिंदू चौक म्हणतो, तर हे ऐतिहासिक स्मारक आहे. या हुतात्मा स्मारकाच्या आजूबाजूला म्हणजे एकीकडे बाबासाहेब आंबेडकर, दुसरीकडे महात्मा ज्योतिबा फुले आहेत आणि या ठिकाणी या पुतळ्याचं एक सौजन्य दाखवलं या महानगरपालिकेने आणि ते बसवलं. त्याला अभिवादन करण्यासाठी बहुजन समाज पार्टीची मंडळी नागपुरातून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी यासाठी आलेले आहेत. उद्या छत्रपती शाहू महाराज यांचा 151वा वाढदिवस आहे, त्यांचा जन्मदिवस आहे, त्यांची जयंती आहे आणि ते कोल्हापुरात 151वी जयंती बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं साजरी होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी ही नागपूरची सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून ह्या नागपूरच्या मंडळीच्या वतीनं आम्ही कोल्हापूर करवीर संस्थानाचे आम्ही धन्यवाद देतो, अभिनंदन करतो की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महापुरुषाला